पुण्यात भाजप आमदार योगेश टिळेकरांच्या मामाचा मृतदेह सापडलाय. टिळेकरांचे मामा satish vagh यांचं काही काळापूर्वी अपहरण झालं होतं, त्यांचा आता मृतदेह सापडलाय. पुण्याच्या यवत परिसरात हा मृतदेह सापडलाय. satish vagh यांची अपहरण करून हत्या झाल्याचं यामुळे दिसतंय. satish vagh यांचं शेवाळवाडीतून सकाळी झालं होतं अपहरण, त्यानंतर हा सगळा प्रकार घडलेला आहे.
आज सकाळी साधारण सहाच्या दरम्यान जेव्हा satish vaghजी मॉर्निंग वॉकला गेले होते त्यावेळेला एका कारनी त्यांना किडनॅप केलं त्यामधल्या तीन चार लोकांनी. आणि आता यावेळेला संध्याकाळी सहा साडेसहाच्या दरम्यान आम्हाला अशी बातमी मिळाली की एक मृतदेह यवत पोलीस ठाणे हद्दीत मिळालेला आहे. याची योग्य पडताळणी पोलीस करतायत सध्या.
हे पहा, योगेश टिळेकर हे भारतीय जनता पार्टीचे आमदार आहे आणि त्यांच्या मामांचंच अपहरण झालेलं आणि आत्ता आत्ता बातमी आली की त्यांचा मृतदेह सापडलेला आहे. मला वाटतं हे दुर्दैवी आहे. राज्यामध्ये सरकार येऊन एक चार पाच दिवस काय होत नाही, पुन्हा एकदा अशा पद्धतीनं खून दरोड्याचा प्रकार मला वाटतं कायद्याचा धाक आलेल्या सरकारने निर्माण करण्याची आवश्यकता आहे.
नेमकं काय घडलं पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून सगळा घटनाक्रम. आमदार योगेश टिळेकर यांचे मामा satish vagh यांची अपहरणानंतर हत्या झालेली आहे. सोलापूर रस्त्यावर शेवाळवाडीतून वाघ यांचा आज सकाळी अपहरण करण्यात आलं. satish vagh सकाळी ब्लूबेरी हॉटेल बाहेर थांबले होते. यानंतर एक शेवरले एन्जॉय गाडी आली आणि गाडीतून दोघे जण उतरले. satish vagh यांच्याशी बातचीत करण्याचं नाटक करत जबरदस्ती करण्यात आलं आणि त्यांना ताब्यात घेण्यात आलं. बळजबरीनं satish vagh यांना त्यानंतर गाडीत बसायला लावलं. satish vagh यांच्या अपहरणानंतर पुण्यात खळबळ माजली आहे. संध्याकाळी यवत परिसरात satish vagh यांचा मृतदेह सापडला. दैनिक पुढारीचे प्रतिनिधी अशोक मुराळे आपल्याला अधिक माहिती देत आहेत. अशोक मुराळेजी, नेमका हा प्रकार काय घडला आणि हा मृत कशा प्रकारे हत्या झाली याबद्दल काही अधिक माहिती मिळाली का? कारणं कळली आहेत का?
प्रसन्न, हे जे satish vagh आहेत ते विधान परिषदेचे भाजपचे आमदार yogesh tilekar यांचे मामा आहेत आणि त्यांचं आज सकाळी त्या हडपसर परिसरातून अपहरण झालं होतं.
हम्म.
एका चारचाकी गाडीतून त्यांचं अपहरण करण्यात आलं आणि आज त्यांचा सायंकाळी उरळी कांचन परिसरातील सिंदवणे गावच्या हद्दीमध्ये घाट घाटाचा जो परिसर आहे त्या ठिकाणी त्यांचा मृतदेह मिळून आलेला आहे.
बरं.
आणि खरं तर अपहरण केल्यानंतर वाघ यांचा तात्काळ खून करण्यात आल्याची माहिती आहे. या प्रकरणी कोणतीही ज्यांनी अपहरण केलं त्यांनी डिमांड केल्याची माहिती देखील समोर आलेली नाही. त्यामुळे वाघ यांचं अपहरण नेमकं कोणत्या कारणातनं करण्यात आलं, आर्थिक कारण होतं का जमिनीचा कुठला वाद होता की अन्य कोणतं कारण होतं हे अद्याप स्पष्ट होऊ शकलेलं नाही. आणि त्यांचा खून झाल्याच्या घटनेला पुणे पोलिसांनी देखील आता अधिकृत दुजोरा दिलाय. प्रसन्न.
धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल. दरम्यान आपले पुढारी न्यूजचे प्रतिनिधी बालाजी आपल्यासोबत आहेत. बालाजी, या हत्येमागचं कारण राजकीय काही होतं का किंवा कुठलेही काही किडनॅप करून काही खंडणी मागण्याचा प्रयत्न होता का? काय होतं काय याच्या मागे?
हेच तर कारण अद्याप पोलिसांना कळालं नाही, त्यामुळे पोलिसांच्या या तपासावर प्रश्नचिन्ह निर्माण होते. कारण सकाळी साडेपाचच्या सुमारास झालेलं अपहरण, त्यानंतर साडेसहाला पोलिसांना आलेला कॉल, त्यानंतर तपास पथकं रवाना झाले आणि दिवसभरामध्ये सातत्याने शोध सुरू आहे असं म्हणत असताना अचानक साडेसहाच्या सुमारास जर त्यांचा मृतदेह सापडत असेल तर पोलिसांचा तपास नेमका कुठं चालू होता हा देखील खरा प्रश्न आहे.
हम्म हम्म
पोलीस अद्यापपर्यंत सुद्धा कुठलीही माहिती द्यायला तयार नाहीत की हा वाद काही राजकीय होता का, काही शेतीविषयी होता का, व्यावसायिक होता का. मात्र या सगळ्यामध्ये satish vagh यांचा मृत्यू झालेला आहे. त्यांचं अपहरण करणारे गुन्हेगार मात्र आणखी पोलिसांच्या ताब्यात सापडलेले नाहीत.
हम्म
त्यांचा सुद्धा शोध घेत असल्याचं पोलीस सांगतायत. मात्र एका राजकीय आमदाराच्या मामाचं अपहरण अशा पद्धतीनं होत असल्यामुळे सर्वसामान्यामध्ये चिंता व्यक्त केली जाते. पुण्यातल्या या गुन्हेगारीचं आता पुणे पोलीस कसं आव्हान पेलतात हे पाहणं महत्त्वाचं आहे.
हम्म
मात्र या सगळ्या प्रकारामध्ये पुणे पोलिसांच्या कामगिरीवरती पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. कारण आमदाराच्या मामा जर सुरक्षित नसेल तर बाकीच्यांचं काय, अशी टीका सुद्धा आता विरोधक करतायत आणि त्याला उत्तर आता सरकारला द्यावं लागणार आहे, पुणे पोलिसांना द्यावं लागणार आहे.
हम्म
त्यामुळे याचा तपास कसा होतो हे पाहणं महत्त्वाचं आहे.
बरं
प्रसन्न.
बालाजी, यानंतर स्वतः योगेश टिळेकरांची काही प्रतिक्रिया समोर आलेली आहे का किंवा त्यांच्या कोणाच्या टिळेकर कुटुंबियांची काही संवाद झाला का? त्यांची काही बाजू समजून घेता आली आहे का?
yogesh tilekar हे सध्या पुण्यामध्ये नाहीत, अधिवेशन सुरू असल्याने ते मुंबईत आहेत असं त्यांची माहिती आहे. मात्र त्यांचे बंधू जे आहेत ते या ठिकाणी आलेले आहेत, त्यांच्या घरी आहेत. दिवसभर ते सुद्धा पोलिसांच्या संपर्कात आहेत. मात्र त्यांना सुद्धा पोलिसांकडून कुठलीही माहिती देण्यात आलेली नाही. आता yogesh tilekar स्वतः माहिती घेतात का, येतात का हे पाहावं लागेल. मात्र दिवसभर जो प्रकार संपूर्ण पोलिसांसमोर झालेला आहे त्याबद्दल मात्र प्रश्नचिन्ह आहे. त्यांच्या कुटुंबियाकडून मात्र असं सांगितलं जातं की आमचा कुठलाही वाद नव्हता, आमची कुठलेही वैर नव्हता, आमची कुणाशी दुश्मनी नव्हती. मात्र त्यांच्या एक शेतीच्या प्रकरणात हा सगळा वाद न्यायालयात एक वर्षापूर्वी आहे आणि दहा वर्षापूर्वीचा एक व्यवहार आहे जो पस्तीस लाखाचा व्यवहार असल्याचं माहिती समोर येते.
हम्म हम्म
त्या संदर्भात काही धागेदोरे आता पोलिसांना भेटतात का हे पाहावं लागेल.
बरं बरं
पोलीस अजून मात्र गुन्हेगारापर्यंत पोहोचले नाहीत.
धन्यवाद बालाजी तुम्ही दिलेल्या या माहितीबद्दल.
दरम्यान या विषयावर शिंदेच्या शिवसेनेच्या नेत्या नीलम गोऱ्हे यांनी काय प्रतिक्रिया दिली पाहूया.
व्यक्तीचं असं निधन होणं, त्यांना जीव गमवायला लागणं हे खूप गंभीर आहे. पण यामधला सगळा तपास पोलीस योग्य त्या पद्धतीने करतील अशा सूचना मी त्यात नक्की देईन. स्वतः योगेश टिळेकर हे एक आमदार आहेत म्हटल्यावरती तेही त्या प्रकरणाचा पाठपुरावा नीट करतील आणि पोलिसांचं या घटनेवर पूर्ण लक्ष आहे.